नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज उपास सुटणार आहेत नऊ दिवसाचे आमचे. तर नऊ दिवसाचे उपास सुटणार आहेत, तर आम्हाला लास्ट दिवशी काय करावं लागतं ते तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. सगळं सकाळपासूनचं रुटीन माझं. तर तीन प्रकारचे नैवेद्य बनवावं लागतात आणि परड्या वगैरे भरावं लागतात, ते सगळं मी तुम्हाला कंटिन्यू दाखवत राहील, तर सगळ्यांनी बघा. सकाळ सकाळचा चहा इथं शिजतोय, इकडे दूध ठेवलेले तापत आणि कुकरमध्ये लावलेला आहे भात. तर आपली डाळ पण शिजून चांगली झालेली आहे, मस्त डाळ शिजली आहे. तर आज किचनवर जे काय काय जेवण बनतं आहे ते सगळं मी दाखवणार आहे. पाणी वितळण्यासाठी म्हणून मी अशी चाळणीत काढून घेतलेली बघा डाळ. आणि डाळ थोडीच टाकलेली आहे, पाव किलो डाळ आहे, कारण दुसरं पण जेवण मला बनवायचं म्हणून थोडीच आज डाळ टाकलेली आहे. टिफिनसाठी बघा बनवलेली आहे कांदा टाकून भेंडी मस्त अशी. तर आमटीची पण तयारी चालू आहे माझी, ते पण दाखवते. हे बघा असं मी भाजायला ठेवते तेल टाकून. तुमच्याकडे पण असंच भा वाटण लावतात का आमटीसाठी, ते पण मला कमेंट करून सांगा. आणि इकडे ठेवलेलं आहे पीठ मळून. आता आपल्याला थोड्या पोळ्या करून घ्यायच्यात नैवेद्यासाठी. हे पुरण वाटून ठेवलेलं आहे. झालेली बघा आपली तयार, थोडीशीच केलेली आहे नैवेद्यासाठी. इकडे आता मी नैवेद्य करते पुरणपोळीचे. अशा पद्धतीचे मी छोटे छोटे नैवेद्य बनवून घेतलेले आहेत. आणि इकडे आता पुरणपोळी बनवते आहे. उपास तर गोडानेच सोडला पाहिजे, तर म्हणून थोड्याशा अशा दोन चार पुरणपोळ्या बनवून घेते. आणि माझा चेहरा तर मी दाखवू शकत नाही, कारण मीच व्हिडिओ काढते. आज सकाळ सकाळ व्हिडिओ काढायला कोण नाही आहे म्हणून. तर नंतर नंतर तुम्हाला मी दिसेल. आणि नंतरचं काय नैवेद्य आहे ते पण पुढं तुम्ही बघत राहा. कोणाकोणाला पुरणपोळी आवडते ते पण मला नक्की सांगा. आणि तिखट आवडतं कोणाला, गोड आवडतं, तर आमच्याकडे आज दोन्ही पण बनणार आहे, ते तर तुम्हाला दिसेलच. आता चालू केलेत मी भाकरी, चपात्या पोळ्या बनवून झाल्या, नैवेद्य बनवून झाले पुरणपोळीचे. आता मी बनवते भाकरी. झाले आपल्या करून मस्त भाकरी झालेल्या आहेत, खूप छान. पण किती छान फुगली आहे. आणि तेरा चौदा भाकरी केलेल्या आहेत नैवेद्यासाठी आणि खायला पण. इथं आपली देवपूजा पण झाली. आज पण पानावरच पुजतात.
लावलेला आहे. आता आपलं पुरणपोळीचं तर जेवण झालं. मी बोलत होती ना की दुसरं पण तिखटाचं पण नैवेद्य आहे, तर आणलेलं आहे बघा आता मटण. काय आहे हे?
ही मुंडी भेजा हा ही मटण आणि त्याच्यात आणल्यात पाय.
मुंडी भेजा पण आहे का? हां. अरे बापरे, मुंडी पायाचा तर मान असतो ना.
हा मुंडी पायाचा मान असतो, दैत्याला असतो ती.
हां,
हा देवीला नसतो, दैत्याला असतो.
त्याला त्याचं ते नक्की काढलेत काय?
नक्की आहे का की हे नक्की हे बघ काढू काय ती
हाय त्या फोडून काढायचं. दाखवा की आपल्या सगळ्या. हा, या नक्या ते भाजायच्या, फोडून ते करायचे.
नक्या भाजून धुवून. हा ही नक्की आहे.
आणि ते आहे कलेजी.
ही कलेजी निवदाला.
कलेजी वेगळी गाठ मारून घेतोय त्याला, म्हणजे ती नंतर तशीच लगेच काढता येईल म्हणून, नाही तर पूर्ण ह्याच्यात पसरून जाईल म्हणून.
हा हे ओवली कशामुळं तसंच टाकायचं त्यात, म्हणजे परत भेटतं मिक्सी शिजवल्यावर. असंच काढून घ्यायचं, मग निवदावर एक एक तुकडा ठेवायचा त्याचा.
हां हां,
ओवली हे बघा, आणि हे ह्यात शिजवायची, मग ते असंच काढून घ्यायला येतं म्हणून हे ओवलं.
म्हणजे परड्या भरता नैवेद्य म्हणजे दिसलं पाहिजे आपल्याला.
हा नैवेद्याला सगळं लागतं, भेजा लागतो, ही कलेजी लागते, पाया लागतं, मुंडी लागते, म्हणून हे सगळं एकत्र आणलेलं आहे.
अशा पद्धतीने आम्ही पाय भाजून घेतो. तेल टाकले मी आता ह्याच्यामध्ये, दोन तीन पळी तेल टाकलेलं आहे. कांदा चिरून ठेवलेला आहे. तेल गरम होईल तर आपलं टाकूया कांदा. हळद, मीठ आणि धना पावडर लावून मी असं ठेवलेलं आहे, कारण एवढं कुकरमध्ये तर मला चांगलं हलवता नाही येणार. कांदा पण आपला चांगला भाजत आलेला आहे. गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते आपण टाकलेलं पण आहे, आता ते दाखवलं नाही आहे मी. आणि आता आपण हलवून वगैरे मस्त घेतलेलं आहे. तर कुकरचं झाकण लावूया आणि तीन शिट्ट्या करूया, आपलं चांगलं मटण शिजेल. म्हणजे हळद मीठ टाकूनच फक्त शिजवलेलं आहे. तिखटाची फोडणी आपल्याला नंतर द्यायचीच आहे, ते तर मी दाखवलंच तुम्हाला. आणि हे वेगळ्या कुकरला लावायचं आहे पाय आणि नक्या, कारण हे जास्त शिट्ट्या कराव्या लागतील ह्याच्या म्हणून. इथं आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे, मोठं असं पातेलं घेतलेलं आहे आणि मसाला तो वाटलेला आहेच. तो आता तेलामध्ये आपण मसाला फ्राय करूया. आणि इकडं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे ह्याच्यामध्ये टाकायला. आणि आपलं मटण चांगलं शिजलेलं आहे बघा, मसाला आपला चांगला भाजलेला आहे बघा. आणि आपण थोडंसं याच्यात मीठ टाकलेलं आहे, ते काय दाखवलं नाही, पण आता तिखट दाखवते. तिखट बघा, काळा मसाला गावरान, आपला गावरान तडका द्यायचा आहे आपल्याला, तर जास्तच टाकते तिखट, चांगली मजा आली पाहिजे मटण खायला म्हण का. हा मंडळी, आपलं तिखट टाकलं आता, चांगलं मस्त हलवून घेऊया.
अर्चना, झालं का ग तुझं?
मस्त तयार तर्रीदार एकदम काळ्या तिखटाचं झणझणीत चांगलं. तुम्हाला पण सगळ्यांना मजा आली पाहिजे की नाही? असं बनवलेलं आहे बघा काल झालं.
<laughs>
आता फक्त भेजा राहिला करायचा, बाकी सगळं झालं आता बनवून.
हा, माझी सगळी तयारी झाली, आता मी परड्या बघायला चालली बघ.
हा आता तुमचं झालं का? आमच्याकडे पण येतीलच परड्या.
हा, लवकर करा पटापटा.
ही एक दुसरा का
हा हा झाला. कालवण बघा चांगलं मस्त उकळलेलं आहे, तर्रीदार झालेलं आहे. बघा मंडळी, आता सकाळपासूनची जी मेहनत आता सगळं झालेलं आहे. आता स्वयंपाक नैवेद्य सगळा पूर्ण बनवून झालेला आहे ना. आता आपण परड्या पण भरायला घेतोय. तर बघा काय काय बनवलेलं आहे सकाळपासून तर दाखवते ते मी. छोटं छोटंसं हे क्लिप काढलेले आहेत, तर सगळ्यांनी नक्की बघा. हे पुरणपोळी आहे, तर भजी वगैरे बनवलेले नाही आहेत, कारण एवढं सगळं तर बाकीचं जेवण आहेच, म्हणून भजी बिजी काय बनवलं नाहीत. कटाची आमटी बनवलेली आहे मस्त, पो पोळीसोबत दूध आणि भात असं आहे जेवण. हे स्पेशल माझं जेवण आहे बरं का, व्हेज. आणि तिखट जेवण पण बनलेलं आहे, ते तर दाखवतेच तुम्हाला. मटण, तर मटणाच्या पण परड्या भरतात, म्हणजे दोन्ही पण आपलं नैवेद्य असतो, गोडाचा आणि तिखटाचा, त्याच्यामुळे आपण मटण बनवलेलं आहे. भाकरी आहे आणि आजपासून लिंबू खायचं. नऊ दिवस उपवासामध्ये नवरात्रामध्ये लिंबू खात नाहीत आमच्याकडे. तुमच्याकडे खातात का नाही का माहिती नाही, पण आमच्याकडे तर खात नाहीत लिंबू आणि कांदा खात नाहीत. पण आपण आता सगळे हल्ली कांदा खायला लागले, तर आजपासून सुरुवात करतो लिंबू खायला, म्हणून ठेवलेले लिंबू, भात आणि मटण भाकरी असं आज आमचं नैवेद्याचं जेवण आहे. आणि तिसरा नैवेद्य म्हणजे दही भाताचा. हे बघा, तर असे बनून झालेलं आहे असं आपलं जेवण. तर कसा वाटतोय ब्लॉग आणखीन थोडासा दाखवायचा आहे तो पण बघा. आपण आता परड्या भरायला घेऊया. तर आपण नैवेद्य तर भरून ठेवलेलेच आहेत. पीठ, मीठ, तांदूळ तांदूळ जे आहेत ते कोटंब्यात टाकायचे असतात. आणि अशा आपण घरी परड्या बोलवलेल्या आहेत.
टाक घ्या की तेल घ्या, कापूर घ्या,
तुमचा ह्यांचं झालं काढायचं ना?
हा, कापूर घे, तेल घे याला.
तेल घ्यायचं.
स्टार्ट करू?
अरे किती नाही माझ्या कडक नाही राहिले.
टाका.
घाला आता त्याच्यावर.
त्या ह्याच्यात का नऊ बरोबर काढायचं बसा.
नाही
हळद
हे आहे.
आता
हळद कुंकू देऊन झालं.
बसा ना मात्या जेवायचं.
नाही जेवायला एवढे हाड पडलेले नाही.
ऑन करू?
म्हणजे
नाही थांब ना.
हळद कुंकू देऊ,
चहा पेले पण जरा सुद्धा भूक नाही.
हळद कुंकू देऊन चहा तरी पेले.
त्याच्यात टाक.
पण हा झाल्यानंतरच ना, अजून आपण भरल्या कुठे?
झालं ना. अशा पद्धतीने आम्ही परड्या भरणं चालूच आहे बघा मंडळी.
हा, पान सुपारी.
आणि पान सुपारी आणि पाऊल पैसे इथे इथे
पाऊल कुठे?
ठेवलं काय?
ठेवलेले.
टाका ए पोरांनो, टाका पाऊल.
चल ये अर्णव, विरा या.
हा या या, पाऊल टाका परड्यानी.
तनुधर
एक एक टाकायचं सगळं.
सगळ्यात एक टाकायचं.
पुढे ना बाळा, मी कशी तिथे.
व्हिडिओ का व्हिडिओ चालू.
धरा ना. एक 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 ह्याच्यामध्ये टाका.
येईन तुझ्या जत्रेला आणि तुझ्या दर्शन.
घेऊया.
हे मुंडी बकरे.
मुंडी बकऱ्याचा नैवेद्य.
मुंडी बकर.
आई राजा उद उद घे ग माय पाहून गोळी भक्ती आणि सगळ्यांना सुखाचं ठेव, लेकरा बाळांना आणि सगळ्यांना.
सगळ्यांच्या पाया पडा, देवाच्या पाया पडा, घटाच्या पाया पडा.
हम्म.
हलवती गट. आता काय म्हणायचं असतं गट हलवताना?
आई राजा उदे.
आईला जाऊ दे
आई राजा उद उद म्हणून आणि त्या माळा सगळ्या खाली सोड पुन्हा आणि ती कडकनं टाक पुन्हा ह्याच्यात. पडला का तुझा पाया? हा, त्यांना अंगारा लावा पोरांना.
कसं घ्यावं आता?
आई राजा उदे उदे, येडेश्वरीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
हे घ्या अंगारा घ्या. अंगारा अंगारा स्वतःच्या पाया पडणे येतं.
आता झालं, काय करायचं?
कैची नका कापायला.
हा चालेल, तोडलं तरी.
ना हा तोडलं तरी चालेल.
घ्या.
मी नाही लावली पागल, माझे हात स्वच्छ आहे.
नाही ते आता
असं घट हलवतात लास्ट दिवशी आणि हे आता कडकणे आपण परडेमध्ये
घ्या.
सुखाचं ठेव ग माय बहिणी, आई आंबा माय बहिणी.
टाकायचे.
बरणी माझी आणून द्या माझे.
कडकण्याचा मान असतो तर कडकणं आपण आता ह्याच्यामध्ये ठेवून घेऊया.
तिथे जायचं होतं ना परद्यात का तिकडे जायचं?
कालवण काढून घे, आपल्या दोन वाट्या काढून घे.
मा- मानसी ते पीठ काढून घे, मग ते सांडायचं नाही.
कालवण
हा, हो हो, एक मिनिट, कडकणं पहिला ठेवून देते.
कसं तरी काढून घे.
सुखा साहित्य वा सोन्याचं चुडं द्या, चुड्या जोड्यानं राज्य करा.
अण्णा, आता मी पाया पडतो मग खाली.
जोड्यानं राज करा.
One two
लाव कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
लावू कापुराच्या ज्योती ग माझे माय, कापुराच्या ज्योती.
चंद्र सूर्य वाळती ग माझे माय, सूर्य वाळती.
चंद्र सूर्य ओवाळती ग माझे माय, सूर्य ओवाळती.
चंद्र सूर्य वाळती ग माझे माय, सूर्य वाळती.
चंद्र सूर्य ओवाळती ग माझे माय, सूर्य ओवाळती.
आई राजा उदे उदे
उदे उदे
सदानंदीचा
उदे उदे, येडसरीचा उदे उदे.
उदे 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 उदे.
बोल भवानी माता की जय.
माता की जय.
सीता साहित्य जोडी जोडीनं पाया पडून जोडी जोडीनं राज्य करा. सीता साहित्य वा चुड्या जोड्यानं राज्य करा, सुखानं नांदा.